आपल्याला वारंवार कफ होत असेल, कितीही खोकला केला, खोकून खोकून जरी आपल्या बरगड्या दुखल्या तरी सुद्धा कफ सुटत नसेल, वारंवार घशात घरघर होत असेल किंवा श्वसन नलिकेचा कुठलाही आजार असेल तर आजचे हे तीन उपाय आपल्यासाठी अत्यंत लाभदायी आणि गुणकारी आहेत. आयुर्वेदाच्या चरक संहितेमध्ये सांगितलेले, परंतु घरगुती करण्यासारखे हे उपाय एकदा लक्षात घ्या. उपाय नंबर एक, आपल्याला जी अद्रक मिळते बाजारात त्या अद्रकीचे हरभऱ्या इतके छोटे छोटे तुकडे करायचेत. हे तुकडे आपल्या तव्यावर परतायचेत जेणेकरून त्याच्यावरची साल निघून जाईल. साल निघाल्यानंतर पाच मिनिट हे तुकडे मधात बुडवून ठेवा. त्यानंतर दिवसातून चार ते पाच वेळा सुपारीसारखे हे तुकडे आपल्याला चघळायचेत. आता उपाय नंबर दोन काय लक्षात घ्या, सोपा घरगुती करता येण्यासारखा, कुठल्याच औषधाची गरज नाही त्याला. चार मिरे, चार लवंगा आणि दोन इलायची घ्या. हे मिक्सर बारीक वाटा, एक कप पाणी गॅसवर ठेवा, हे मिक्सर टाका त्यात, उकळू द्या. अर्धा कप शिल्लक राहिल्यानंतर गाळून घ्या आणि हा काढा प्या, कुठलाच कप राहणार नाही. तिसरा आणि सगळ्यात सोपा उपाय म्हणजे यष्टी मधूची म्हणजे ज्येष्ठ मधाची जी कांडी बाजारात मिळती ती कांडी घ्या आणि दिवसभर खिशात ठेवून थोडी थोडी चावत राहा, कुठला सुद्धा कप राहणार नाही. याचा आपल्याला नक्की लाभ होईल. धन्यवाद.